आषाढी वारी आधीच pandharpur शहरातील विविध मार्गावर प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. आज 5 वाजताच पंढरपुरातील एका ठिकाणी झालेले वाहतूक कोंडी झालेली बातमी पंढरपूर लाईव्हवर प्रसिद्ध केली होती. यानंतर पुन्हा एका ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आढळून आली.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका pandharpur, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807.
आज सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास पंढरपुरातील pandharpur अर्बन बँकेच्या प्रशासकीय भवन इमारतीसमोरही तुफान ट्रॅफिक जाम झाले होते. जुना कोर्ट समोर भादुले चौकाकडून व भोसले चौकाकडून येणाऱ्या वाहनांच्या मोठमोठ्या रांगा या ठिकाणी लागल्या होत्या. यावेळी पंढरपूर लाईव्हकडे येथे असलेल्या काही व्यावसायिकांनी सांगितले की ही वाहतूक कोंडी आजची नाही, तर हे नेहमीचेच दुखणे आहे. लोक रस्त्यावरच कशाही पद्धतीने गाड्या पार्क केल्या जातात. खरं तर वाहनधारकांना शिस्त नसल्यामुळे हा पंढरपुरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न उपस्थित होत आहे. वाहतूक पोलीस यासाठी प्रयत्न करतात, परंतु मुळात लोकांनीही शिस्त पाळायला हवी. काही ठिकाणी अवजड वाहनांना प्रवेश बंदी असूनही अशा ठिकाणी वाहने घुसतात. काही जण तर चक्क चारचाकी गाड्या रस्त्यावरच पार्किंग करतात. यामुळे याचा त्रास पंढरपूरकरांसह भाविकांना होतो. खरं तर pandharpur अर्बन बँक प्रशासकीय इमारत ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावर एकेरी वाहतूक केली तर या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी बऱ्याच अंशी कमी होण्यास मदत होईल. याचबरोबर शहरातील इतर मार्गावरही वाहतुकीत बदल होणे गरजेचे आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी काही स्थानिक व्यावसायिक व नागरिकांनी व्यक्त केली.